नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण असा वडा पाहणार आहोत जो फक्त एक वडा खाल्ला की अगदी पोट भरेल आपलं, इतपत आपण मस्त असा खुसखुशीत कुरकुरीत आणि खमंग असा हा वडा पाहणार आहोत. फक्त एक तास डाळ भिजत घालणार आहोत आणि त्यानंतर आपण हा वडा करणार आहोत आणि ते देखील अगदी छोट्या गाळणीचा वापर करून. चला तर खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स सहित आपण ही रेसिपी घेऊन येत आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं डाळ घेतलेली आहे. ही डाळ आहे उडीद डाळ, ज्या डाळीपासून आपण पापड वगैरे बनवतो ती डाळ आपण उडीद डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता मी काय केली होती, फक्त एक तासभर पाण्यामध्ये भिजत घातली होती. डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आणि त्यानंतर आपण डाळ भिजल इतपत पाणी ओतून ते डाळ भिजत घालायची आहे आणि फक्त एक तासभरच आपण ही डाळ भिजवायची आहे, जास्त भिजवायची नाही. चला तर त्यानंतर आपण ही डाळ काय करायची, एका भांड्यामध्ये म्हणजे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. म्हणजे काय होईल, त्यातलं पाणी जे असतं ते सगळं निथळून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश अजिबात या डाळीमध्ये ठेवायचा नाही. आणि त्यानंतर आपण ही जी डाळ भिजत घातली होती ती सगळी डाळ काय करायची, ही डाळ काढून घ्यायची आहे या चाळणीमध्ये. आता ही डाळ सगळी काढून घ्यायची, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. आता ह्याचं प्रमाण लक्षात ठेवा, मी ही जी डाळ घेतलेली आहे ती 400 ग्रॅम प्रमाणामध्ये डाळ आहे. आता त्यानंतर अगदी छान फुलली गेलेली आहे ही डाळ. आता त्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि थोडी थोडी करून आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची. म्हणजे या डाळीचं आपण वाटण करून घेणार आहोत. बघू शकता पाण्याचा वापर करायचा नाही, लागलंच तर जे गाळलेलं पाणी आहे आपलं त्यातलंच थोडंसं एक चमचाभर पाणी वापरून आपण ही डाळ बारीक करू शकतो, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. चला तर जास्त पाण्याचा वापर केला तर ही जे वडे आहेत ते तेलकट होतात आणि खुसखुशीत पण लागणार नाहीत आणि जास्त तेल ओढू शकतात, त्यामुळे पाण्याचा वापर इथं कमी करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून आपण पूर्ण त्याचं बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. म्हणजे अशी ही छान असं मिश्रण तयार करून घेणार आहोत. आता बघू शकता मी एका बाउलमध्ये हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एका चमच्याच्या सहाय्याने किंवा उलटण्याने आपण हे पीठ छान असं घोटून घेणार आहोत. म्हणजेच काय, एकसारखं एकजीव करून घेणार आहोत. जेवढं आपण हे पीठ एकजीव करून घेऊ म्हणजे छान असं घुसळून घेऊ तेवढे आपले वडे जे आहे ते खुसखुशीत बनणार आहेत. छान असं पीठ घोटून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. आता सर्वप्रथम आपण हे असंच जरी वडे बनवले, फक्त मीठ टाकून जरी वडे बनवले तर अतिशय छान वडे होतात. पण त्या अगोदर आपण त्यामध्ये थोडेफार काहीतरी साहित्य टाकूया. त्याकरता सर्वप्रथम आपण इथं मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक अर्धा चमचा मी फक्त इथं साखर टाकलेली आहे. लक्षात ठेवा, मी फक्त अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि हवी असल्यास कोथिंबीर टाका, मिरची देखील हवी असल्यासच टाकायची आहे. आणि त्यानंतर सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. आता लक्षात ठेवा, मी इथं अजिबात पाणी न वापरता ही डाळ पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. पाण्याचा वापर करायचा नाही. आणि त्यानंतर आपण या वड्याबरोबर खाण्यासाठी आपण काय करणार आहोत, एक चटणी बनवून घेणार आहोत. त्याकरता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर अद्रक 1 इंच, मिरची एक घेतलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, धने एक अर्धा चमचा टाकायचे आहे, जिरे एक अर्धा चमचा टाकायचे आहेत आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर ह्याचं छान वाटण करून घ्यायचं. बघा अगदी अर्धा वाटी म्हणतो आपण तेवढंच मी पाणी घालून हे सगळं वाटण करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये म्हणजे एका बाउलमध्ये हे खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते सगळं काढून घ्यायचं. थोडंसं पाणी वरून आपण टाकू शकतो म्हणजे भांडं स्वच्छ होण्यासाठी. आणि त्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आता छान अशी ह्याला एक तडका द्यायचा. म्हणजेच काय, मी इथं पॅनमध्ये काय केलेलं आहे, तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा, हवी असल्यास वरून देखील मिरची टाकू शकता. आणि त्यानंतर हा तडका त्याबरोबर चटणीवरती टाकायचा आणि मस्त आपली ही चटणी. आता या चटणीमध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडंसं साखर देखील टाकायची कारण त्याने देखील अतिशय भन्नाट अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर सगळं ही चटणी काय करायची, एकजीव करून घ्यायची, म्हणजे साखर आणि मीठ पूर्ण विरघळून घ्यायचं. आणि बघू शकता अतिशय सुंदर अशी कलर आलेली आहे आणि एकदम भन्नाट चवीची इथं ही चटणी म्हणजे आपली खोबऱ्याची चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. आता त्यानंतर काय करूया आपण, मस्त आता वडे बनवायला घेऊया. जास्त काही पीठ भिजत भिजत घालायची काही गरज नाही, यामध्ये कुठलंही इनो सोडा वगैरे काहीही वापरायचं नाही. आता बघू शकता इथं पीठ छान फुललं गेलेलं आहे. आता यातला थोडासा एक गोळा काढून घ्यायचा आणि एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं. म्हणजे हे मिश्रण तयार झालं आहे की नाही वड्यासाठी पाहण्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे आपण. आता हो जो गोळा आहे तो पाण्यामध्ये टाकला, जर तो जो गोळा पाण्यावरती तरंगला तर ओळखून जायचं की हे पीठ छान तयार झालेलं आहे. आणि जर ते पीठ खाली तळाला लागलेल तर ओळखायचं की अजून पीठ फुललेलं नाही. चला तर आता छान पीठ फुललं गेलेलं आहे. आता काय करायचं, मी इथं जे शोधणं गेलेलं आहे म्हणजे आपण चहा वगैरे गाळतो म्हणजे त्याला गाळणं वगैरे म्हणतात, ते मी शोधणं घेतलेलं आहे म्हणजे गाळणं घेतलेलं आहे. आता काय करायचं, या गाळण्याला थोडंसं तेल लावा किंवा पाण्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं. आणि आता आपण इथं एक वडा खाल्ला की पोट भरेल इतपत आपण असे हे वडे बनवणार आहोत, म्हणजे मोठ्या मोठ्या साईजचे आपण इथं वडे बनवणार आहोत. त्यामुळं पीठ चांगले 2 चमचे आपण फुल्ल भरून घ्यायचं आहे. आणि मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने आपण हे पीठ लावून घ्यायचं आहे. बघू शकता हाताला थोडंसं तेल लावून घ्या म्हणजे पीठ अजिबात चिकटणार नाही. आणि त्यानंतर या पद्धतीने आपण असं पूर्ण त्याला आकार द्यायचा आहे आणि मध्ये एक छिद्र पाडायचं म्हणजे व्यवस्थित असे हे वडे आपले छान खुसखुशीत काय होतात, तळले जातात. आता बघू शकता छान त्याला आता शेप आलेला आहे. आता काय करायचं, आपण इकडं बाजूला आपण इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघू शकता छान असा सोदण्यावरती आपण हा वडा तयार करून घेतलेला आहे. आता काय करूया, लगेचच आपण हा वडा ह्या सोदण्यावरती तयार करून घेतल्या घेतल्या लगेचच आपण हा वडा सोडून द्यायचा आहे. सोडताना अगदी व्यवस्थित आणि शिस्तीत सोडायचा आहे. गॅस सर्वप्रथम आपण इथं मोठा करायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपण हे वडे सोडून द्यायचे आहेत. वडा सोडताना इथं महत्त्वाची ट्रिक म्हणजे काय, आपण जेव्हा सोदण्यावरती जास्त वेळ याला या पिठाला ठेवायचं नाही, म्हणजे काय होईल, जर सोदण्यावरती जास्त वेळ पीठ ठेवलं तर पसरत जाईल आणि वडा देखील काय होईल, तेलात गेल्यानंतर पण असा फुटल्यासारखा होईल, म्हणजे गोल असा त्याला शेप येणार नाही. त्यामुळं काय करायचं, सोदण्यावरती जेव्हा आपण पीठ ठेवतो तेव्हा लगेचच आपण या तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि सर्वप्रथम आपण इथे गॅस मोठा करायचा आहे आणि त्यानंतरच आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. सारखं सारखं परतवत बसायचं नाही, अगदी शिस्तीत असं आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात पॅनला कुठेही चिकटलेलं नाही किंवा वडा फुटलेला नाही किंवा चिरलेला नाही, तेलकट देखील अजिबात होत नाहीत. अजिबात यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही तरी देखील अतिशय खुसखुशीत हे वडे बनून तयार झालेले आहेत आणि कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण इथं सगळे हे वडे बनवून घेणार आहोत. काय करायचं, ही जी प्रोसिजर आहे, जेव्हा आपण ह्या गाळणीवरती ही वडा बनवतो तेव्हा हा वडाला फक्त आपण गोल असा शेप द्यायचा आहे. फक्त पीठ आपण त्या सोदण्यावरती ठेवून छान त्याला शेप दिला की लगेचच आपण हा वडा तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे हे वडे इथं आपले हे उडीद वडे आपण म्हणतो, असे हे उडीद वडे आपले इथं बनवून तयार झालेले आहेत. आता इथं तुम्ही सगळे हे वडे आपण काय करायचे आहेत, छान असे तळून घ्यायचे आहेत. चला तर असे हे उडीद वडे मस्त खुसखुशीत इथं बनवून तयार झालेले आहेत. लक्षात ठेवा, आपण इथं जास्त वेळ इथं काही डाळ भिजत घातलेली नव्हती. जास्त वेळ जर डाळ भिजत घातली तरी देखील हे वडे तेलामध्ये सुटू शकतात, म्हणजे फुटतात आणि तेल देखील जास्त ओढू शकतं. त्यामुळं काय करायचं, जास्त वेळ काही त्याला डाळ भिजत घालत बसायचं नाही किंवा कुठलं तांदळाचं पीठ वगैरे वापरलेलं नाही. फक्त आपण उडीद डाळीपासून हे मस्त असे खुसखुशीत खमंग असे हे आपण उडीद वडे इथं तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. आता इथं आपले वडेही देखील तयार आहेत, चटणी देखील तयार आहे. तुम्हाला यातलाच एक वडा मी फोडून देखील दाखवते, म्हणजे किती क्रिस्पी झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे हे देखील तुम्हाला कळेल आणि आतून किती जाळीदार असा बनलेला आहे. आणि असेच हे वडे तुम्ही ब्रेकफास्टसाठी किंवा जेवणासाठी देखील बनवू शकता, कारण हा वडा जो आपण बनवलेला आहे तो मोठ्या मोठ्या साईजचा बनवलेला आहे. एक वडा जरी खाल्ला नाश्त्यासाठी तर अगदी पोट भरेल इतपत हा मस्त आपला हा उडीद वडा इथं बनवून तयार केलेला आहे. आता हा वडा जो आहे त्या वड्यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही, तरी देखील अतिशय खुसखुशीत असे हे वडे बनवून तयार झाले. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून.